काही गोष्टी इतक्या भयानक असतात की त्यांचा विचार जरी केला तरी अंगावर काटा येतो. अशीच एक कथा आज तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. आणि हो, तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, अजूनही चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. गावाच्या बाहेर काळ्या झाडांनी वेढलेला एक जुना वाडा उभा होता. तो वाडा तसा वर्षानुवर्ष बंदच होता, पण गावातल्या लोकांच्या मते त्या वाड्यात जाखिन होती. कोणीही तिथे जायची हिंमत करत नसे. अजय, एक तरुण संशोधक, अशा रहस्यमय ठिकाणांची माहिती गोळा करत होता. त्याने गावातल्या काही ज्येष्ठ लोकांशी बोलून त्या वाड्याच्या शापाची कथा ऐकली. ते म्हणाले की जो या वाड्यात गेला तो परत आला नाही आणि जो परत आला तो वेडाच झाला. पण अजयला या गोष्टीवर विश्वास नव्हता. त्याने ठरवले की तो रात्री त्या वाड्यात जाऊन सर्व सत्य समजून घेईल. रात्री बारा वाजता टॉर्च आणि कॅमेरा घेऊन अजय त्या वाड्यात शिरला. आत गेल्यावर सगळीकडे प्रचंड अंधार आणि धुळीने भरलेली जुनी फर्निचर होती. अचानक त्याला एका कोपऱ्यात एक मोठा तुटलेला आरसा दिसला. त्याने त्याचा प्रकाश टाकला आणि त्याला त्याच्या मागे कोणीतरी उभे असल्याची जाणीव झाली. तो वळला, पण तिथे कोणीच नव्हतं. तेवढ्यात एकदम थंड वाऱ्याचा झोका आला आणि मागून एक स्त्रीचा अर्धवट कुजबुजण्याचा आवाज आला, तू इथे काय शोधतो आहेस? अजय घाबरून मागे सरकला आणि त्याच्या पायाला काहीतरी लागले. तो एका प्राचीन चौकटीजवळ उभा होता आणि त्या चौकटीत एका स्त्रीचा फोटो होता. त्या फोटोतील डोळे त्याच्याकडे रोखून पाहत होते. तेवढ्यात फोटोतील स्त्रीचे होठ हलले आणि ती हसली. अचानक ती फोटोमधून बाहेर आली. तीच होती जाखिन. तिचे डोळे लाल होते, केस विस्कटलेले होते आणि लांब नखे रक्ताने माखलेले होते. ती हवेत तरंगत होती आणि अजयच्या दिशेने सरकत होती. अजयला सुटकेचा काहीच मार्ग दिसत नव्हता. तो मागे पुढे पळू लागला, पण वाड्याचे दरवाजे आपोआप बंद झाले. आता तो पूर्णतः जाखिनच्या सापळ्यात अडकला होता. ती त्याच्या अगदी जवळ आली. तिच्या काळ्या सावल्या त्याच्या अंगावर पसरल्या आणि अचानक एक मोठा आवाज झाला. वाड्याच्या छतावर लटकलेली एक जुनी घंटा जोरात वाजली आणि जाखिन किंचाळली. तिने एका क्षणात धुरात रूपांतर घेतले आणि ती त्या चौकटीत परत अडकली.
सकाळ झाली. गावकरी वाड्यासमोर जमले. त्यांना वाड्याचा दरवाजा उघडलेला दिसला, पण अजय काहीच दिसला नाही. त्याचा कॅमेरा दिसला आणि तो तुटलेला आरसा मात्र तिथेच होता. आजही त्या वाड्यात रात्री तीच घंटा आपोआप वाजते आणि तेव्हा कोणीही तिथे जात नाही. गावकऱ्यांना अजय सापडला नाही, पण त्याच्या कॅमेऱ्यात काही विचित्र गोष्टी रेकॉर्ड झाल्या होत्या. गावचा सरपंच आणि काही लोकांनी कॅमेरा सुरू केला आणि त्यात जे दिसलं त्यामुळे सगळ्यांचे अंग शहारले. भयान सत्य उघडले. कॅमेऱ्यात दिसले की जाखिनने अजयला खेचून त्या चौकटीच्या आत ओढले होते. कॅमेऱ्यातील शेवटचा सीन होता. अजय आरशात अडकलेल्या मदतीसाठी किंचाळत होता आणि त्या भूताने त्याच्या चेहऱ्यावर भयंकर हसू फेकले होते. सरपंच म्हणाले, हा वाडा पुन्हा उघडायचा नाही. जो आत गेला तो कायमचा गडप होतो. पण गावातील राकेश नावाचा तरुण, जो अजयचा मित्र होता, त्याने ठरवले की तो मित्राला परत आणण्यासाठी काहीही करेल. राकेश एका तांत्रिकाच्या मदतीने त्या वाड्यात गेला. तांत्रिकाने सांगितले, जाखिन फक्त एका वेळी शक्तिशाली होते, अमावस्येच्या रात्री, आणि आजच अमावस्या आहे. पण मित्राला वाचवण्यासाठी राकेश थांबला नाही. त्यांनी वाड्यात पाऊल ठेवताच सगळीकडे विचित्र कुजबूज ऐकू यायला लागली. दिवे बंद झाले आणि त्या तुटलेल्या आरशातून हळूहळू एक हात बाहेर येऊ लागला. तिच्या डोळ्यात रक्तासारखी लाल चमक होती. ती कधीही पूर्ण बाहेर येणार होती आणि एकदा का आली की कोणालाही जिवंत सोडणार नव्हती. राकेशने तांत्रिकाचा मंत्र ऐकला आणि चौकटीभोवती भस्माची रेषा काढली. पण जाखिनला ते थांबवू शकले नाही. तिचा पूर्ण चेहरा आता बाहेर आला होता. ती अर्धी आरशाच्या बाहेर आणि अर्धी आत अडकलेली होती. तेवढ्यात आरशामध्ये अजय दिसला. तो आतून ओरडत होता, माझी मदत कर, ती माझ्या आत्म्याला संपवणार आहे. तेवढ्यात जाखिन जोरात किंचाळली आणि पूर्ण आरशाबाहेर आली. राकेश आणि तांत्रिक मागे फेकले गेले. तिचे लांब केस हवेत उडत होते आणि ती आता राकेशला खेचण्यासाठी पुढे येत होती. तांत्रिक जोरात मंत्र म्हणू लागला, पण जाखिनने एक भयंकर हसू दिले आणि त्याच्या अंगावर तुटलेला आरसा फेकला. तांत्रिक रक्तबंबाळ झाला आणि जागेवरच मरण पावला. राकेश एकटाच उरला. आता काहीच उपाय नव्हता. जाखिनने त्याच्यासमोर येऊन त्याच्या चेहऱ्यावर हात फिरवला आणि म्हणाली, तुला इथे कोणी वाचवू शकत नाही. आता तूही या वाड्याचा भाग होशील. तेवढ्याच राकेशने तांत्रिकाचा काळा धागा जमिनीतून उचलला आणि जाखिनच्या हातावर बांधला.
जाखिन जोरात किंचाळली आणि एक प्रचंड आवाज झाला. वाड्याची भिंत थरथरू लागली. आरसा तुकडे तुकडे झाला आणि जाखिन धुरासारखी नष्ट झाली. अचानक अजय भूतासारखा तिथे पडलेला दिसला. राकेशने त्याला उचलले आणि वाड्याबाहेर पळत सुटला. गावकरी धावत आले. वाडा आता पूर्णपणे शांत झाला होता. सगळ्यांना वाटले की शाप संपला, पण अजयच्या डोळ्यात अजूनही लालसर चमक दिसत होती. तो मंद आवाजात कुजबुजला की अजूनही माझ्या आत आहे. अजयमध्ये काहीतरी बदललेले आहे. त्या भयान रात्रीनंतर अजय परत आला, पण तो जुना अजय नव्हता. त्याच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती. आधी तो शांत अभ्यासू होता, पण आता तो एकटा राहू लागला. रात्री त्याच्या खोलीतून कुजबुजण्याचे आवाज येऊ लागले. राकेशला वाटले की अजय अजूनही भयानक अनुभवातून सावरला नाही, पण लवकरच त्याला समजले की अजयमध्ये कोणीतरी वस्ती केली आहे. एक रात्री अजयच्या घरासमोर एका गावकऱ्याचा मृतदेह सापडला. त्याचा चेहरा विचकलेला होता, जणू तो काहीतरी भयानक पाहून मेला होता. गावात भीती पसरली. राकेशने एके दिवशी अजयला विचारले, तुला आठवतंय का त्या वाड्यात काय झालं होतं? अजय त्याच्याकडे पाहत फक्त एवढंच म्हणाला, मी अजूनही तिथून आलोच नाही. तांत्रिकाच्या एका जुन्या पोथीत राकेशला अखेर सत्य सापडले. त्या वाड्यातील जाखिन म्हणजे कोण आणि ती एवढी क्रूर का आहे? गोष्ट शंभर वर्षापूर्वीची आहे. त्या काळी हा वाडा एका क्रूर आणि गावातल्या धनवान व्यक्ती वसंतराव याचा होता. त्याची दुसरी पत्नी सुमित्रा ही गावातलीच गरीब कुटुंबातून आलेली होती. पण ती इतकी सुंदर होती की गावातील अनेक पुरुष तिच्यावर मोहून गेले होते. वसंतरावांना संशय आला की सुमित्रा त्याच्या सेवकाबरोबर प्रेमसंबंधात होती. क्रूर मनाचा वसंतराव संतापला आणि एका रात्री त्याने सुमित्राला वाड्याच्या मोठ्या खोलीत बंद केले. तिथेच तिला जिवंत जाळण्यात आले. सुमित्राच्या जळत्या किंचाळ्या वाड्यात घुमत होत्या. तिच्या मृत्यूच्या आधी तिने एक भयानक शाप दिला, मी मेल्यावरही शांत बसणार नाही. माझा आत्मा या वाड्यातच राहील आणि जो कोणी इथे राहील किंवा येईल त्याचा मी संहार करेल. आणि त्याचा परिणाम वसंतराव आणि त्याच्या कुटुंबावर झाला. जेव्हा सुमित्राचा आत्मा वाड्यात भटकू लागला, तेव्हा वसंतराव रात्रीच्या वेळी स्वतःच्या खोलीत रक्ताच्या थारोळ्यात सापडला. त्याच्या शरीरावर कुठलाही वार नव्हता, पण त्याच्या चेहऱ्यावर एकच गोष्ट स्पष्ट दिसत होती. तो मृत्यूपूर्वी जबरदस्त भीतीने किंचाळला होता. त्याच्या पत्नी आणि मुलांना हे समजले आणि त्यांनी तो वाडा ताबडतोब सोडून दिला. पण काही महिन्यातच त्याचा मुलगा एका विहिरीत बुडून मरण पावला आणि पत्नी वेडसर होऊन जंगलात बेपत्ता झाली. त्या दिवसापासून हा वाडा शापित समजला जाऊ लागला आणि ज्यांनी त्या वाड्याच्या भूतकाळात नाक खुपसले त्यांचा मृत्यू अटळ ठरला. सुमित्राचा आत्मा जाखिन बनला आणि त्या दिवसापासून वाड्यात गेलेला कोणीही जिवंत बाहेर आला नाही. आता ती अजयमध्ये वस्ती करून आली आहे. राकेशने गावातील एका वृद्ध तांत्रिकाला हे सर्व सांगितले. तो ऐकून थरारला. तो म्हणाला, जर ती आता अजयमध्ये आली असेल तर ती पुन्हा तिच्या शापाची पूर्तता करणार. ती गावात अशा अनेकांचा बळी घेईल आणि शेवटी अजयला पूर्णपणे संपवेल. राकेशने अजयला वाचवायचे ठरवले, पण तो खूप उशीर करत नव्हता ना, कारण गावात अजून तीन लोक मृत सापडले होते आणि त्याच्या चेहऱ्यावरही तोच भयानक भयभीत भाव होता. अजयमध्ये काहीतरी वेगळे घडू लागले होते. तो एकटा राहू लागला. त्याच्या खोलीतून रात्रीच्या वेळी विचित्र आवाज यायचे. राकेशला खात्री झाली की जाखिन अजूनही जिवंत आहे आणि ती आता अजयच्या आत आहे. गावात या भयानक घटनाचा उलगडा करण्यासाठी राकेश गावच्या जुन्या वाड्यातील पुरावे शोधायला गेला. त्याला गावाच्या एका शंभर वर्ष जुन्या ग्रंथालयात एक जुनी खोली सापडली, जिथे धुळीने भरलेल्या अनेक पोथ्या आणि कागदपत्रे होती. त्याच ठिकाणी त्याला एक बंदिस्त लोखंडी पेटी सापडली. त्यावर कोरलेले होते, या पेटीतील वस्तू कधीही उघडू नका. ज्याने उघडली त्याने मृत्यूला आमंत्रण दिले. राकेशने मोठ्या काळजीपूर्वक पेटी उघडली आणि त्यात त्याला एक काळी पोटली मिळाली. पोटली उघडताच त्यात एक मोडकळीस आलेली जरीची साडी, एक रक्ताने माखलेला कंठहार आणि काही रहस्यमय राख होती. पण सर्वात भयानक गोष्ट होती एका जुन्या पत्रावर लिहिलेला एक मजकूर. जर कोणी या वस्तू परत त्या वाड्यात नेल्या तर जखिनला पुन्हा संपूर्ण शक्ती प्राप्त होईल. अजयचा वाढता हिंसक स्वभाव पाहता राकेश समजू शकत होता की ती आधीच पुन्हा जन्म घेत आहे.
अजयला वाचवायचा शेवटचा प्रयत्न. गावात मृत्यूची छाया गडद होत चालली होती. एका मागोमाग एक लोक विचित्र परिस्थितीत मरत होते. त्यांच्या चेहऱ्यावर भीतीचा ठसा होता, जणू त्यांनी काहीतरी असह्य भयान पाहिलं होतं. राकेशला माहीत होते की अजयचा वेळ संपत चालला होता. जाखिन त्याच्या शरीरावर पूर्ण वर्चस्व मिळवण्याच्या अंतिम टप्प्यावर होती. अजय ती पोटली घेऊन तांत्रिकाकडे गेला आणि त्यांना ती पोटली दिली. तांत्रिकाने सांगितले की एकच उपाय शिल्लक आहे. त्या वाड्यात जाऊन जाखिनचा आत्मा कायमचा बांधून ठेवायचा. पण त्यासाठी ती पोटली परत वाड्यात न्यावी लागेल आणि एक भयंकर विधी करावा लागेल. राकेश, तांत्रिक आणि अजून काही गावकरी त्या शापित वाड्याकडे निघाले. सोबत निळ्या रंगाच्या दुपट्या आणि पवित्र मंत्र असलेल्या ताईतांचा वापर करून त्यांनी स्वतःचे रक्षण केले. वाड्याच्या दरवाजाजवळ पोहोचताच जोरदार वादळ सुरू झालं. अंधार दाटून आला आणि हवेत एक घाण वास भरला. ते आत जाताच अजयच्या तोंडून भयानक अमानवी हसू ऐकू आलं. तो जखमी अवस्थेत वाड्याच्या मध्यभागी बसला होता. डोळे पूर्ण काळे झाले होते आणि तो हवेतच तरंगत होता. माझ्या सामर्थ्याला आव्हान द्यायला आलाय, तो गडगडत्या आवाजात म्हणाला. त्याचा आवाज आता अजयचा नव्हता, तो जाखिनचा झाला होता. तांत्रिकाने जोराने मंत्रोच्चार सुरू केले. त्याने ती पोटली वाड्याच्या मध्यभागी ठेवली आणि तिच्यावर तेल आणि विभूती टाकून आगीने पेटवली. तेवढ्यात वाड्याच्या भिंती हादरू लागल्या. जमिनीखालून भयंकर किंचाळ्या ऐकू आल्या. अजय वेड्यासारखा ओरडू लागला. त्याच्या शरीरातून गडद काळा धूर बाहेर येऊ लागला. ती पूर्ण ताकदीने प्रतिकार करत होती. अचानक ती काळ्या धुराच्या रूपात आकार घेऊन समोर उभे राहिले. रक्ताळलेल्या साडीतील एक भयानक स्त्री, जिचे डोळे जळत होते आणि तिच्या हातातून आगीचे लोट निघत होते. माझा शाप कोणीही मिटवू शकत नाही, ती भयान आवाजात ओरडली. पण तांत्रिकाने विधी पूर्ण केला आणि एक जोरदार आवाज झाला. तेवढ्यात वाड्याच्या छतावर भले मोठी वीज चमकली आणि एका प्रचंड स्फोटासारखा आवाज झाला. जाखिनची आकृती आगीच्या ज्वालामध्ये भस्मसात झाली. तिच्या असह्य किंचाळ्यांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला आणि तिला कायमची नष्ट करण्यात यश मिळालं. अजय बेशुद्ध होऊन कोसळला. त्याचा श्वास मंदावला होता, पण तो जिवंत होता. वाड्यात शांतता पसरली. राकेश आणि तांत्रिक वाड्यातून बाहेर पडले. गावातील लोकांनी आनंदाने त्यांचे स्वागत केले आणि अजय आता मुक्त झाला होता. ही होती आजची bhaykatha. जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा, कारण खरी भीती अजून बाकी आहे.